विश्वास ठेवून सांभाळायला दिलेल्या 3 वर्षीय मुलाचं अपहरण करणाऱ्या परप्रांतीय दाम्पत्याच्या मुसक्या आवळण्यात रांजणगाव एमआयडीसी पोलिसांना यश आलंय. पोलिसांनी पंजाबमधील लुधियाना येथून मुलाची सुखरूप सुटका केली असून आरोपींना अटक केली आहे. अवघ्या काही दिवसात पार पडलेल्या या धाडसी कारवाईमुळे पोलिसांचं सर्वत्र कौतुक होत आहे. कारेगाव येथे राहणाऱ्या काजल पडघाण यांनी आपला 3 वर्षाचा मुलगा आयुष याला शेजारी राहणाऱ्या पूजा देवी आणि अर्जुन यादव या दाम्पत्याकडे सांभाळायला ठेवले होते. 12 सप्टेंबर रोजी हे दाम्पत्य मुलासह फरार झाले. 2 दिवस वाट पाहून काजल यांनी 15 सप्टेंबर रोजी फिर्याद दाखल केली. घटनेचं गांभीर्य ओळखून पोलीस निरीक्षक महादेव वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखालील पथकानं तांत्रिक तपासाच्या आधारे आरोपींचा माग काढला. पोलीस उपनिरीक्षक अविनाश थोरात आणि सहाय्यक फौजदार दत्तात्रय शिंदे यांना तातडीनं लुधियाना येथे रवाना करण्यात आलं. पंजाब पोलीसचे निरीक्षक सुरेश कुमार रामल आणि गुरमीत सिंग यांच्या सहकार्यानं रांजणगाव पोलिसांनी कारवाई केली आहे. लुधियाना येथे मुलाला ताब्यात घेतलं आणि आरोपी दाम्पत्याला अटक केली आहे. या गुन्ह्याचा पुढील अधिक तपास रांजणगाव पोलीसचे सहाय्यक निरीक्षक अशोक चव्हाण करत आहेत. रांजणगाव एमआयडीसी पोलिसांच्या तत्परतेमुळे अपहृत बालक सुरक्षितपणे परत मिळाले असून आयुषच्या नातेवाईकांनी पोलिसांचे आभार मानले. या कामगिरीमुळे रांजणगाव पोलिसांच्या कार्यक्षमतेचे कौतुक होत आहे.